शुद्ध ज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशांताय दक्षिणामूर्तये नमः. निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरुवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे घ्या स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो मी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, भगवान अवधूत दत्तात्रय यांचंही वास्तव्य या नगरीमध्ये आहे आणि सर्व साधू संत भगवंत या ठिकाणी निवास करतात अशी ही पवित्र नगरी आहे. या परमपवित्र नगरीमध्ये सारवातप्रमाणे चाललेला हा अखंड हरिनाम सप्ताह पिढ्यानपिढ्या कार्य पुढच्या पिढीकडे सरकत सरकत जातं, लक्षात घ्या. मागच्या पिढीकडून आता हे कार्य पुढच्या तरुण पिढीकडे येत आहे. ही पताका तरुणांनी खांद्यावरती घेतलेली आहे, पण जुन्यांचेही त्याला आशीर्वाद आणि पाठबळ आहे. हरिभक्तपरायण पडोळ महाराज असतील, खापरे महाराज असतील, ज्यांचा गोड गळा आहे, ज्यांच्या गळ्यात सूर वसे असे आमचे सुरासे महाराज, शिवराम महाराज मृदुंगाचार्य, नाव काय, डेरले, तुषार महाराज डेरले आदी करून जे सर्व संत सज्जन आहेत, संजय महाराज आहेत, त्याचप्रमाणे हार्मोनियमची साथ द्यायला बसलेले आहेत ना,
भुसारी सर त्यांचे
तर सुंदर अशा प्रकारची ही साथ सर्व या ठिकाणी मिळते मला.
विद्यार्थी.
हां हो, आणि बालवीर विद्यार्थी सर्व सुंदर अशा प्रकारे गणवेशात येऊन नाचतात ते छान तालासुरावर. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्यासारख्या सर्व संत सज्जनांची उपस्थिती, माता भगिनी असतील, सर्व सज्जन श्रोते असतील, बाहेर बसलेले असतील, आत बसलेले असतील, कोणी कुठे बसा कीर्तन श्रवणासाठी काही मन मना नाही, फक्त पायात बूट चपला घालून कीर्तन ऐकू नका. हां, असे हळूहळू काढा. वा वा. जिथे कीर्तनाची जागा तिथे पांडुरंग उभा असं जर आपण म्हणत असू तर जिथे पांडुरंग आहे तिथे आपण खेटर घालून जाऊ. थोडं पाच दहा मिनिटं चप्पल बाजूला काढावी, काही होत नाही. अशा या पवित्र वातावरणामध्ये आजची दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. सुंदर साऊंड सिस्टीम आहे, व्यवस्था आहे, डेकोरेशन आहे, लाइटिंग आहे, सगळं आहे. विणेकरी महाराज आहे. सर्वांना एकदा भावपूर्ण वंदन करतो आणि मी माझ्या सेवेकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल.
भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम, भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम,
भजे भजे कमंडनं समस्त पाद पंकजं, भजे भजे कमंडनं समस्त पाद पंकजं,
भजे व्रजैक मंडनम, भजे व्रजैक मंडनम, भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम,
भजे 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 कमंडनं समस्त पाद पंकजं,
स्वभक्त चित्तरंजनम, स्वभक्त भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम, भजे सुपिच्छ गुच्छ मस्तकम.
मंडनं
आ सुपिच्छ गुच्छ मस्तकम, सुपिच्छ गुच्छ मस्तकम, सुपिच्छ गुच्छ मस्तकम, सुनादुवेणुहस्तकम, सुनादुवेणुहस्तकम, अनंगरंग सागरम नमामि नंदनागरम, अनंगरंग सागरम नमामि नंदनागरम. भजे व्रजैक
भजे भजे कमंडनं समस्त पाद पंकजं, भजे भजे कमंडनं समस्त पाद पंकजं, पाद पंकजं समस्त पाद पंकजं.
समस्त पाप गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
तसेच या कीर्तनामध्ये ज्यांनी अशा प्रकारे आजची पंगत दिलेली आहे असे हरिभक्तपरायण राजेंद्र कचरू निकम साहेब यांचंही या ठिकाणी मी नामोल्लेख करतो. कोणाचा अनावधानाने राहिला असेल तर त्याबद्दल मला माफी करावी. प्रस्तुत आजच्या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्यमूर्ती, कविराज, जगद्गुरु, शब्दप्रभू तुकोबाराय यांचा अत्यंत सुंदर तीन कडव्यांचा अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. अभंगाचा प्रतिपाद्य विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगात आपल्या पुढे एक महत्त्वाचा विषय ठेवतायत. खरा भक्त कोण? कोणाला म्हणायचं खरा भक्त? भक्ती तर सगळेच करतात, पण खरा भक्त कोण? दुसरा प्रश्न आहे, केलेल्या भक्तीचं नेमकं स्वरूप काय आहे, किंवा जी भक्ती आपल्याला करायची तिचं नेमकं स्वरूप काय आहे. आणि तिसरा भाग आहे की केलेल्या भक्तीचं नेमकं फळ काय आहे. या तीन मुद्द्यांचा आपल्याला या ठिकाणी थोडक्यात विचार करायचा आहे या अभंगावरती. अभंग सोडवण्याच्या भानगडीत पडू नये आपण.
अभंग सोडवण्या इतकी आपली पात्रता, योग्यता, लायकी नाही. कोणीही कीर्तनकाराने मी अभंग सोडवला असं कधी म्हणू असं मला वाटतं. बाकी प्रत्येकाचं वैयक्तिक मत. अभंग सोडवण्या इतकी ताकद आपल्यात नाहीये. थोडं पुढे जाऊन सांगतो. आम्ही अभंगाला सोडवण्यासाठी नसून अभंग आम्हाला सोडवण्यासाठी. अहो, ज्या दगडांनी अभंगांना धरलं ना ते दगड सुद्धा तरले. जळी.